सराईत गुन्हेगाराने पोलिसांवर गावठी पिस्तूल रोखलं, फायरिंग करणार एवढ्यातच नांदेडमधील थरारक घटना. नांदेड ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एका सराईत गुन्हेगाराला पोलीस पकडायला गेले असताना आरोपीने त्यांच्यावर बंदूक रोखली आणि यावेळी पोलिसांनी स्वरक्षणार्थ केलेल्या गोळीबारात गुन्हेगार जखमी झाला. प्रभाकर हंबर्डे असे या गुन्हेगाराचं नाव असून तो विष्णुपुरी येथील रहिवासी होता. त्याच्यावर नऊ गुन्हे दाखल आहेत. एका मोका केसमध्ये तो जामिनावर सुटला होता. या दरम्यान त्याने एका व्यक्तीला खंजीर मारून जखमी केलं आणि या प्रकरणात पोलीस गेल्या चार ते पाच दिवसांपासून प्रभाकर हंबर्डे याचा शोध घेत फिरत होते आणि त्यावेळी पोलिसांना तो विष्णुपुरी भागात कमरेला पिस्तूल लावून फिरत असल्याची माहिती मिळाली. पोलीस विष्णुपुरी येथे पोहोचले तेव्हा प्रभाकर हंबर्डे तेथून पळून गेल्याची माहिती मिळाली. प्रभाकर हंबर्डे पांगरी गावाकडे पळाला. पोलिसांनी त्याचा पाठलाग करून त्याला गाठले. पोलीस त्याच्याजवळ पोहोचले तेव्हा प्रभाकरने त्याच्याकडील पिस्तूल पोलिसांवर रोखले. तो पोलिसांवर फायरिंग करणार एवढ्यातच पोलिसांनीच त्यांच्याच रिव्हॉल्व्हरमधून प्रभाकरवर गोळी झाडली. ही गोळी प्रभाकरच्या पायातून आरपार गेली. पोलिसांची गोळी लागल्यानंतर प्रभाकर हंबर्डे जखमी झाला. पोलिसांनी त्याला विष्णुपुरी दवाखान्यात आणलं. त्याच्यावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली. नांदेड जिल्ह्यात सध्या या थरारक घटनेची चर्चा रंगली आहे. Bureau report, S B N Marathi, Nanded.